बुलढाणा शहरात दोन युवकांमध्ये झालेल्या वादातून धक्कादायक घटना घडली आहे. धारदार शस्त्राने हल्ल्यात 27 वर्षीय शुभम राऊत याचा मृत्यू झाला असून दुसरा युवक ऋषी जवरे गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. बुलढाणा शहरातील संगम चौकाजवळ काल रात्री उशिरा दोन युवकांमध्ये झालेल्या भांडणाने भीषण वळण घेतले. स्थानिक माहितीनुसार शुभम राऊत आणि ऋषी जवरे या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद चिघळताच दोघांमध्ये हातघाई झाली आणि पाहता पाहता धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला. या झटापटीत 27 वर्षीय शुभम राऊत याला गंभीर दुखापत झाली. पोटात वार झाल्याने तो गंभीर जखमी अवस्थेत कोसळला. त्याला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर दुसरा युवक ऋषी जवरे हा देखील गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रात्री साधारणपणे 10 वाजताच्या सुमारास घडली. स्थानिक नागरिकांच्या मते वादापूर्वी दोघांनी गांजा सेवन केल्याची चर्चा आहे, मात्र पोलिसांकडून अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी शांती राखण्याचे आवाहन केले असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.